नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दोन ऑगस्ट रोजी जिंतूर तालुक्यातील बोरी या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना संदर्भातील लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटपाच्या कार्यक्रमात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकारी विनायक पुंडे यांना सर्वांच्या समक्ष अवमानकारक शब्द आणि धमकीवजा वक्तव्य करून त्यांचा एक प्रकारे अवमान केला. संबंधित अधिकारी हे प्रामाणिकपणे आपली जबाबदारी पार पाडत असताना राज्यमंत्र्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणे हे दुर्दैवी बाब आहे. या सर्व प्रकरणाचा निषेध करत आज महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिकारी युनियन डी एन ए एकशे छत्तीस मार्फत चार ऑगस्टपासून जिल्ह्यात बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. याच अनुषंगानं ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीनं सात ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी अकरा वाजता मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यमंत्र्यांचं हे वक्तव्य कर्मचाऱ्यांचे मनोबल खच्चीकरण करणारे आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकारचा मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात प्रत्येक जिल्ह्यात पाचशे ते सहाशे ग्रामपंचायत अधिकारी सहभागी होणार आहेत. आज जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी आणि युनियनच्या वतीने जोरदार निदर्शने करून पालकमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील बोरी या ठिकाणी शासकीय कार्यक्रमातून जाहीररित्या ग्रामसेवकास अवमानास्पद वागणूक देऊन धमकी दिल्याप्रकरणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने कार्यकर्त्यांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर सोमवारी जोरदार निदर्शने करत पालकमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध केला. पालकमंत्र्यांनी नैतिकता असेल तर राजीनामा द्यावा, अन्यथा त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल अशा इशाराही निदर्शनकर्त्यांनी दिला. या आंदोलनात सुभाष रामेश्वर जावळे, सुभाष घोलप, पवन कटारे, नाना बालासाहेब जावळे, रामदास कटारे, मुंजाभाऊ गोरे, विश्वनाथ साबळे, अरविंद कटारे, दत्तराव काळे, आसाराम जाधव, सचिन राऊत, अनंता डोईफोडे, शिवाजी गिनगिने, बालाजी चांदीवाले, रामजी गर्दे, आत्माराम पुंड, मिठ्ठू जाधव, जगदीश शेंडगे, शंकर जाधव, कृष्णा कुकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.